सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजातील सर्व विद्यार्थ्यांना NIE या सकाळ समूहाच्या पेपरमधील एक बोधकथा सांगणार आहे. त्या बोधकथेचं टायटल आहे वात्सल्य. वात्सल्य या शब्दाचा अर्थ होतो प्रेम किंवा स्नेह. ही बोधकथा एका हरणीची आहे. एक खूप मोठं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये हरणाच्या कळपामध्ये एक हरिणी राहत होती आणि त्या हरिणीने एका सुंदर अशा पिल्लाला, सुंदर अशा पाडसाला जन्म दिला. ती हरिणी तिच्या त्या सुंदर अशा पिलाची, त्या पाडसाची खूप काळजी घ्यायची. पण एके दिवशी त्यांच्या कळपातील एका वृद्ध, एका म्हाताऱ्या दुसऱ्या हरणीला काहीतरी आजार झाला आणि त्या आजारावरचं औषध याच हरणीला माहीत होतं, जिने नुकताच या सुंदर अशा पिल्लाला, पाडसाला जन्म दिला होता. म्हणून ती हरिणी म्हणाली की तुम्ही कळपातील सर्वजण माझ्या या पिलाची काळजी घ्या, या पाडसाची काळजी घ्या. मी जंगलात जाते, डोंगरावर जाते आणि ह्या वृद्ध हरणीला जे औषध लागतं ते औषध घेऊन येते, ती वनस्पती मी घेऊन येते. मग ती वनस्पती घेण्यासाठी ती जंगलामध्ये डोंगरावर गेली आणि ती वनस्पती तिने घेतली आणि परत येताना एका शिकाऱ्याने जंगलामध्ये जाळं टाकलेलं होतं आणि त्या जाळ्यामध्ये ती अडकली आणि शिकाऱ्याने तिला पकडलं. मग शिकाऱ्याने तिची शिकार केल्याच्या नंतर, पकडल्याच्या नंतर हरणीने एक विनंती केली की शिकारी दादा, तुम्हाला माझ्या कळपाकडं जाऊ दे, तिथं मी छोट्याशा एका पिलाला जन्म दिलेला आहे, मी त्या पिलाला एकदा डोळे भरून बघते, त्याला दूध पाजते आणि परत येते, तुम्हाला फक्त एक वेळेस माझ्या पिल्लाकडं जाऊ दे. त्यावेळेस शिकारी म्हणला, नाही, मी तुला जाऊ देणार नाही, 10 दिवसापासून मी इथं जाळं टाकून बसलेलो आहे, मला एकही शिकार मिळत नव्हती, आता तू शिकार मिळाली आणि आता मी तुला जाऊ देणार नाही, कारण की माझे पण लेकरं घरी उपाशी आहेत, जसं तुझं पिल्लू उपाशी आहे तसं माझे पण लेकरं उपाशी आहेत, मी तुला जाऊ देणार नाही. हरणीने परत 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 त्या शिकाऱ्याला विनंती केली की माझं पिल्लू, माझं पाडस खूप छोटं आहे आणि ते खूप गोड आहे, मला त्याला दूध पाजण्यासाठी एकदा बघण्यासाठी फक्त एकदा जाऊ दे, मी पुन्हा परत येते आणि नंतर तू मला मारून टाक, खाऊन टाक, पण मला एकदा माझ्या पिल्लाकडे जाऊ दे. त्या शिकाऱ्याला थोडी दया आली आणि शिकारी म्हणला, ठीक आहे, तू परत येणार ना, तू जर परत येणार असली तर जाय मग. तर त्या शिकाऱ्याने तिला मुक्त केलं. ती हरणी पळत पळतच आपल्या कळपाकडे गेली. पण शिकाऱ्याने ती खरंच आपल्या पिल्लाकडे जाते का हे बघण्यासाठी शिकारीसुद्धा तिच्या पाठीमागं आला आणि शिकाऱ्याने बघितलं तर ती तिच्या कळपामध्ये गेली आणि तिने लगेच आपलं ते पिल्लू जवळ घेतलं, त्याला दूध पाजायला सुरुवात केली. ती वनस्पती त्या वृद्ध हरणीला तिनं दिली.
पण ज्यावेळेस त्या हरणीने तिचं ते पिल्लू जवळ घेतलं तेव्हा ती खूप घाबरलेली होती आणि ती परत जायच्या विचारात होती आणि शिकारी हे दुरून बघत होता. त्यावेळेस त्या हरणीचं पिल्लू, ते पाडस तिला म्हणत होतं की आई, तुझं दूध नेहमीसारखं मला आज गोड लागत नाही. तुझ्या मनामध्ये काहीतरी आज वेगळे विचार आहेत. आज मला तुझं दूध प्यावंसं वाटत नाही. तुझ्या दुधामध्ये ते वात्सल्य, ते प्रेम आज मला दिसत नाही. यावर त्या हरणीने सांगितलं की बाळा, मला एक दुसरं काम आहे, मला परत जायचं आहे, तू दूध पिऊन घे, मला परत जायचं आहे. त्यावेळेस ते पिल्लू रडत होतं आणि ती हरणसुद्धा रडत होती. दोघंही रडत होते. शिकारी हे बघत होता. शिकारीने ओळखलं की आईचं आणि पिल्लाचं नातं खूप घट्ट असतं, यांना वेगळं करण्याचं पाप आपण करू नये. यावर तिनं दूध पाजल्यानंतर ती परत निघाली. शिकारी जवळ आला. शिकारी म्हणला, हरिणीताई, तू परत येऊ नको. मी बघितलं की तुझं तुझ्या पिल्लावर, तुझ्या पाडसावर किती प्रेम आहे, किती वात्सल्य आहे. त्यावर हरणी म्हणाली, नाही, मी परत येणार, कारण की तुझे लेकरं उपाशी आहेत. आता तू मला मारून खाऊ शकतो, कारण की मी माझ्या पिल्लाला पोट भरून दूध पाजलेलं आहे, त्याच्याकडे बघितलेलं आहे. यावर शिकारी म्हणला, नाही, मी बघितलं आईचं आणि बाळाचं, पिल्लाचं नातं किती घट्ट असतं. मी तुम्हाला वेगळं करण्याचं पाप करणार नाही. कोणत्याही समस्येवर काहीतरी उपाय असतोच. मला दुसरी कोणती तरी शिकार मिळेनच, पण तुम्ही दोघंजणं सोबत राहा. असं म्हणून तो शिकारी परत गेला. ती हरिणी आणि तिचं ते पाडस सोबत राहू लागले. ही बोधकथा या ठिकाणी संपलेली आहे. या कथेचा बोध असा होतो की निसर्गातील प्राणी, पक्षी हे निसर्गाचा आणि आपलं वैभव आहे. त्यांची काळजी घेणं, त्यांना प्रेम देणं, त्यांना जपणं ही आपली जिम्मेदारी आहे. निसर्गातील, जंगलातील पक्ष्यांची, प्राण्यांची माणूस म्हणून आपण काळजी घेऊयात, त्यांना प्रेम देऊयात, वात्सल्य देऊयात. हा मुख्य बोध आपण या कथेमधून घेऊयात. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.